hatkanagale विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये उमेदवारीबद्दल चुरस निर्माण झाली आहे. इतकेच नव्हे तर महायुतीतील भाजप, शिवसेना शिंदे गट आणि jansurajya शक्तीमध्ये हा मतदारसंघ मिळवण्यासाठी प्रचंड चढाओढ आहे. जागा वाटपात हा मतदारसंघ jansurajya शक्तीला जाण्याची शक्यता आहे. गतवेळच्या विधानसभा निवडणुकीत ही जागा jansurajya कडून ashokrao mane यांनी लढवली होती. मात्र सध्या या जागेवर महायुतीतील सर्वच पक्ष दावा करत असल्याने ashokrao mane सांगा कोणाचे अशी विचारण्याची वेळ आली आहे. इतकेच नव्हे तर आमदार विनय कोरे, माजी आमदार अमर महाडिक आणि आमदार प्रकाश आवाडे यांच्याशी असलेल्या जवळीकतेने हा सवाल आणखी गडद होत चालला आहे. hatkanagale विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये देखील उमेदवारीवरून रस्सीखेच निर्माण झाली आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ jansurajya शक्ती पक्षाला जाण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडे ashokrao mane हे उमेदवार असू शकतात, कारण दोन हजार एकोणीसचे विधानसभा निवडणूक त्यांनी या मतदारसंघातून लढवली होती. यंदा या मतदारसंघावर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचा डोळा आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.